दिली आहे आणि काय उपाययोजनाची आपल्याला सूचना दिलेल्या आहेत आणि शहरामध्ये काय परिस्थिती सध्या, किती ठिकाणी पाणी भरलं होतं, ही दयनीय अवस्था कुठं कुठं झाली?
म्हणजे जेव्हापासून ही परिस्थिती निर्माण झाली, म्हणजे सोमवारपासून साधारणपणे आपली लोक साधारणपणे 10, 11, 12 तास कंटिन्यू सगळा स्टाफ आपला काम करतो, पूर्ण लोक फील्डवर आहेत. शहरात मोठ्या प्रमाणात पाणी घुसलं होतं. एकतर कॉन्सन्ट्रेटेड पाऊस थोड्याच वेळामध्ये झाला, त्याच्यामुळे परिस्थिती होती. आणि त्यानंतर आमच्या काही गोष्टी अशा लक्षात आल्या की म्हणजे नॅचरल ड्रेन होणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत पूर्वीच्या, म्हणजे ज्या निसर्गाने निर्माण केलेल्या आहेत, त्याच बऱ्याच ठिकाणी अडथळे निर्माण झालेत. काही ठिकाणी ते अरुंद झालेत आणि काही ठिकाणी ते उथळ झालेले आहेत आणि ते ड्रेन व्यवस्थित होत नसल्यामुळे पाणी ते पसरलं जात आहे आणि ते लोकांच्या घरामध्ये घुसतं आहे. तर आणि त्याच्यामध्ये आपल्याकडून म्हणजे शहर विकसित होत असताना बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेली आहेत त्या ठिकाणी. तर बऱ्याच ठिकाणची जसं सुखशांतीनगर आहे, साठेनगर आहे, भाग्यनगरचा मिसाळ कॉम्प्लेक्सचा परिसर आहे, त्यानंतर शिवशक्तीनगरच्या समोरचं म्हसोबा मंदिराचा शेजारचा परिसर आहे, अर्जुन नगर आहे, गांधीनगर आहे, कोठारीनगरमध्येही पाणी तसंच मोठ्या प्रमाणात येतं. छोटा पाऊस पडला तरी कोठारीनगरमध्ये पाणी, तर शहराच्या बाहेरून पाणी आत येतं. हे पाणी आहे ना, हे पाण्याचे प्रवाह, आपण रस्ते बांधले, गटारी केल्या, परंतु पाण्याच्या प्रवाहाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी येईल असा विचार केला गेला नसल्यामुळे नैसर्गिक प्रवाह काही ठिकाणी बंद झालेत, काही ठिकाणी ते अरुंद झाले, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर सर्वच पदाधिकाऱ्यांनी भेटी दिल्यात. यामध्ये म्हणजे शहराचा जो ड्रेनेज पॅटर्न आहे तो पूर्ववत करून नदीचं खोलीकरण, रुंदीकरण झालेलं आहे. नदीमध्ये पाणी सामावून घेण्याची क्षमता आहे, परंतु ते नदीपर्यंत पोहोचण्याची जी व्यवस्था आहे ती बळकट करणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आम्ही पुढील 2-3 महिन्यामध्ये उपाययोजना करतोय. पूर्ण सर्वे करून अतिक्रमण आयडेंटिफाय करतोय. नाल्याची रुंदी आहे ती किमान 6 मीटर प्रत्येक ठिकाणी असेल किंवा जी रेकॉर्डवर आहे ती, आणि त्या नाल्यापासून, रेकॉर्डवरच्या नाल्यापासून 6 मीटरवर कोणतंही बांधकाम आपल्याला करता येत नाही, हा नियम आहे. तर आपण ह्या सगळ्या गोष्टींचं आयडेंटिफिकेशन करून, प्रोसिजर फॉलो करून नाल्यावरचं अतिक्रमण रिकामं करतोय आणि नाल्याच्या शेजारची जी बांधकाम आहे त्यांना नोटिसा देऊन शक्यतोवर ती अतिक्रमणं म्हणजे तो भाग मोकळा करायचा आपण प्रयत्न करतोय. आणि सोबतच हे सगळं जे आहे ते व्यवस्थितपणे विकसित करणं, डेव्हलप करण्यासाठी आपण एस्टिमेट तयार करण्याचे काम सुरू करतो.
याला जोडून आणखीन एक प्रश्न आहे. शहरामध्ये किंवा मनपा हद्दीमध्ये अनेक इमारती ज्या आहेत त्या जीर्ण झालेल्या आहेत. या मुसळधार पावसामुळे इमारती पडून जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण किती इमारत धारकांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि साधारण किती इमारती जीर्ण झालेल्या आहेत?
आपल्याकडे 800पेक्षा जास्त इमारतींना नोटिसा दिलेल्या आहेत. आता आपल्याकडे नगरपालिका असल्यापासूनचं हे रेकॉर्ड आहे, पण ते होतं असं की लोक आपण त्यांना पावसाळ्यामध्ये ही इमारत वापरण्यास धोकादायक आहे आणि ती वापर बंद करावा असे पोस्टर्स लावतो. इव्हॅक्युएशन ज्या ठिकाणी पडण्याचा धोका आहे त्या ठिकाणी इव्हॅक्युएशनचाही आपण प्रयत्न करतो. त्या लोकांना स्पष्ट जाऊन आपण आपल्या फील्ड वरची जी कर्मचारी वर्ग आहे त्यांच्यामार्फत आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. काही ठिकाणी लोक आजही आम्हाला असं आढळून आलं की 2-3 ठिकाणी आम्हाला फोनही आले की त्या ठिकाणच्या नागरिकांनी रेसिडेन्शियल नाही पण कमर्शियल आणखी लोक व्यवसाय करतात त्यावेळेपुरता, आणि त्यावेळेमध्ये जर दुर्घटना घडली तर म्हणजे अपघाताची शक्यता आहे. आपण सर्वच इमारतींना ज्या मोडकळीस आल्या त्यांना नोटिसा दिल्यात. आता त्या उतरवून घेण्याचं प्रत्येक नागरिकांचं पहिलं काम आहे उतरवून घेणं आणि वापर बंद करणं. आता आम्हाला ती फोर्सफुल ॲक्टिव्हिटी आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये करणार आहोत.